बातमी आहे भारतीय जनता पार्टी कोथरूड मंडळाच्या वतीने आयोजित रक्तदान शिबिरात सत्याऐंशी नागरिकांनी रक्तदान करत शहीद जवानांना वाहिली आदरांजलीची. युद्धजन्य परिस्थिती लक्षात घेता जवानांसाठी रक्ताचा तुटवडा जाणवू नये यासाठी भारतीय जनता पार्टीचे कोथरूड दक्षिण मंडलचे सरचिटणीस गिरीश खत्री यांच्यातर्फे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिराचे उद्घाटन पहलगाम हल्ल्यात शहीद झालेले स्वर्गीय संतोष जगदाळे यांच्या पत्नी श्रीमती प्रगती जगदाळे आणि कुमारी आसावरी जगदाळे यांच्या हस्ते करण्यात आलं. पाकिस्तानला प्रत्युत्तर देण्यासाठी भारताचे सैनिक सीमेवर आपल्या जीवाची बाजी लावत आहे, त्यांच्यासाठी रक्ताचा तुटवडा भासू नये यासाठी रक्तदान शिबिर घेऊन रक्त संकलित करण्याचा एक छोटासा प्रयत्न भारतीय जनता पार्टीचे कोथरूड दक्षिण मंडलचे सरचिटणीस गिरीश खत्री यांनी केला होता. रक्तदान शिबिरात मोठ्या प्रमाणात रक्तपिशव्या सैन्य दलासाठी पाठवणार असल्याचे गिरीश खत्री यांनी सांगितले. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी या शिबिराला भेट दिली. यावेळी कुलदीप साळवेकर, निलेश क्षीरसागर, सेवासागर फाउंडेशनचे केदार क्षीरसागर आदी मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार, मी गिरीश खत्री. माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली आणि आपल्या सर्व सैन्यांच्या धैर्य धैर्यानं आपण जे युद्ध आता पाकिस्तानबरोबर आतंकवाद्यांबरोबर छेडलेलं आहे, या युद्धाच्या पार्श्वभूमीवर ज्या लोकांना नि निष्पाप लोकांना पाकिस्तानी आतंकवाद्यांनी मारलं त्यांच्या स्मरणार्थ जे ऑपरेशन सिंदूर सुरू आहे, त्या ऑपरेशन सिंदूरच्या निमित्तानं आपण पूर्वतयारीत कायम तयार असलं पाहिजे, सक्षम असलं पाहिजे. या सर्व सैनिकांचा आपल्याला अभिमान आहे आणि म्हणून आज रविवार मदर्स डेच्या दिवशी आम्ही रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि या रक्तदान शिबिराचं उद्घाटन संतोषजी जगदाळे जे त्या आतंकवादी हल्ल्यामध्ये शहीद झाले त्यांच्या सपत्नी माननीय श्रीमती प्रगतीताई जगदाळे आणि त्यांची कन्या जी अत्यंत धैर्यानं बाकीच्या घरच्या मेंबर्सला घेऊन पुण्यामध्ये आली आणि तिने अत्यंत धैर्यानं शौर्यानं ह्या सगळ्या परिस्थितीला लढा दिला, अशी आसावरीताई यांच्या हस्ते आज उद्घाटन करून आपण रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे, उद्घाटन केलेलं आहे आणि अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद या शिबिराला लोकांकडून मिळतोय. भारतासाठी माझ्या रक्ताचा एक एक थेंब असावा, तो वापरला जावा अशा भावनेतून लोक रक्तदान करतायत आणि संघामध्ये शाखेमध्ये आम्ही जी काय संस्कार आमच्यावरती होतो की तेरा वैभव अमर रहे मा, हम दिन चार रहे ना रहे, अशी सर्वांची आमची भावना आहे. सर्व जे रक्तदान करतायत आणि जे देशासाठी सीमेवरती लढतायत, नेतृत्व करतायत, या सर्वांना मनापासून प्रणाम आणि कायम आम्ही तुमच्या ऋणात राहू. भारत माता की जय, वंदे मातरम. धन्यवाद.
पहलगाम हल्ल्यात माझ्या वडिलांचा मृत्यू झाला, ते शहीद झाले. त्यांच्यासोबत आणखी पंचवीस लोक त्या बावीस एप्रिलच्या दिवशी मृत्युमुखी पडले टेररिस्ट अटॅकमुळे. त्याच्यानंतर भारताने त्याचा बदला घेतला ऑपरेशन सिंदूरच्या नावावर. पण त्या सगळ्यामध्ये आपलेही काही जवान शहीद झाले, काही जखमी झाले. आणि मला असं वाटतं रक्तदान शिबिर हे आज जे आयोजन केलेलं आहे गिरीश खत्री काकांनी, त्या त्या रक्तदाना शिबिराच्या मार्फत आपण त्या जवानांना जे जखमी झाले आहेत किंवा ज्यांना गरज आहे रक्ताची, ते आपण इथून मदत करणार आहोत त्यांना. तर माझी सर्वांना विनंती आहे की भरभरून तुम्ही रक्तदान द्या, करा. रक्तदान हे श्रेष्ठदान आहे असं म्हणलं जातं आणि हे श्रेष्ठ काम म्हणजे छोटंसं काम जे आपण देशाच्या जवानांसाठी करतोय ते तुम्ही नक्की करा, हीच माझी सगळ्यांकडे विनंती.
नमस्कार, मी प्रगती संतोष जगदाळे. आज जे इथे गिरीश दादांनी आणि ते अध्यक्ष आहेत त्यांनी हा जो रक्तदान शिबिराचा उपक्रम राबवला त्याच्याविषयी मी त्यांचे आभार मानते. कारण पहलगामच्या हल्ल्यामध्ये जेव्हा माझे मिस्टर संतोष जगदाळे अतिरेक्यांच्या गोळ्यांनी घायाळ झाले आणि त्यांच्याबरोबर त्यांचे मित्र कौस्तुभ गणबोटे तेही घायाळ झाले, तेव्हा रक्ताचा पाट वाहिलेला आम्ही स्वतः डोळ्यांनी पाहिला आणि तेव्हा मला जाणवलं की तिथल्या लोकल हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर एवढ्या सव्वीस जणांचं जे रक्त वाहिलं तर त्यांना ते रक्त कमी पडलं असेल तिथे त्यांना देण्यासाठी, त्यांच्या जखमा भरून येण्यासाठी. आणि कदाचित रक्त अतिप्रमाणात रक्तस्राव झाल्यामुळे आणि रक्त वेळेवर न मिळाल्यामुळे त्यांचा प्राण गेला असेल. कारण बुलेट्स एवढ्या ए के फोर्टी सेवनच्या बुलेट्स होत्या त्या आणि अतिशय प्रमाणात रक्तस्राव झाला होता. पण आता आपल्या ऑपरेशन सिंदूर हे मोदी सरांनीच स्टार्ट केल्यानंतर आपले जे जवान तिथे बॉर्डरला तिथे लढत आहेत पाकिस्तानच्या दहशतवाद्यांविरुद्ध, त्यांनी जे तळं उद्ध्वस्त केले त्यात जे आपले जवान जखमी होत आहेत आणि त्यांच्यासाठी आज आपण थोड्याफार प्रमाणात का होईना हातभार लागावा आणि त्यांच्या जखमा रक्त वाहत असेल तिथे तर आपल्याकडनं त्यांना रक्ताची मदत व्हावी म्हणून गिरीशदादांनी हा जो उपक्रम आज राबवला आहे सिंदूर, ऑपरेशन सिंदूर आणि त्याच्यासाठी करण्यात येणारं रक्तदान, तर लोकांना मी आवाहन करेल की त्यांनी त्यांनी हा जो उपक्रम राबवला आहे तर त्याच्यासाठी त्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घ्यावा आणि ऑपरेशन सिंदूरला आपल्याकडनं थोडीफार मदत रक्ताची, कारण रक्तदान हे श्रेष्ठदान सांगितलं गेलेलं आहे आपल्या धर्मामध्ये, आणि तर ती मदत तुम्ही सगळ्यांनी मिळून करावी असं मी तुम्हाला आवाहन करते.